वाजलेले आहेत आठ आणि मी आलेलो आहे आमच्या शेताकडून घरी जायची वेळ झालेली आहे. मी पाणी बिणी घालून कंप्लीट झालेलं आहे झाडांना. आणि तुम्हाला त्या दिवशी मी बोललेलो ट्रॅक्टर आलेला, या गोष्टीला आठ दिवस झालेले आहेत. आणि आठ दिवस झाल्यानंतर आम्ही जो वाल टाकलेला तो वाल पूर्णपणे निघालेला आहे. आता तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हा इथं चवली आहे आणि वालाचे दाणेसुद्धा मी मिक्स आहेत. आता तुम्हाला पूर्णपणे दाखवते. ह्या शेतात पूर्णपणे जो टाकलेला आहे तो आठ दिवसानंतर पूर्ण दोन दोन पानांनी दिसतंय. आणि बोलायचं झालं तर आपल्या भागाला आमच्यापासून समुद्र कमसे कम तीस किलोमीटर लांब आहे इथून. आणि ह्या भागात पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअस झाला का वाल, चवली, हरभरा, मूग या सर्व गोष्टी जसा जसा थंड थंड हवामान होईल तसा तसा निघतं. पूर्णपणे ह्या क्षेत्रात म्हणजे तीस किलोमीटरच्या आसपास हे शेती वाल, चवली, हरभरा, मूग हे सर्व करतात. रानडुंगरांच्या हिशोबाने जर बघायला गेले तर खातात सुद्धा, जे राहतं ते मिळतं शेतकऱ्यांना. तर अशा पद्धतीने आम आमच्याकडं पेरणी करतात. आता तुम्ही बघितलाच, मी तुम्हाला पूर्णपणे दाखवलं आहे. आता दोन महिन्यात हा कम्प्लिटली तयार होतं आणि फुलायला सुरुवात होईल.